काल रात्री चंद्रग्रहण होतं हे सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्या झाल्या अगोदर एका फुलपात्रात पाणी घेतलं. त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा गुलाबजल टाकलं आणि सगळ्या घरभर ते पाणी शिंपडून घेतलं. पूर्वीची लोकं बघा चंद्रग्रहणाचे किंवा सूर्यग्रहणाचे वेध चालू होण्या अगोदर घरातलं कोणतंही खाद्यपदार्थ असू द्यात किंवा कोणत्याही वस्तू असू द्या त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकायचे आणि तुळशीपत्र नसेल तर चिमूट चिमूट तीळ सगळ्या गोष्टीमध्ये टाकून घ्यायचे. अशा पद्धतीनं वेद पूर्वीच्या काळी पाळले जायचे. सकाळी उठल्यानंतर छान असं गोमूत्रही शिंपडून घ्यायचे, पण माझ्याकडे आता गोमूत्र नव्हतं म्हणून मस्त असं गुलाबजलच सगळ्या घरात पाण्यात मिसळून शिंपडून घेतलं. हातोहात इकडं मस्त असा अद्रकवाला चहासुद्धा ठेवला होता. चहा घेतला आणि बाहेर गेले. म्हटलं चला पारिजातच्या सड्याचा सुंदर असा वास आपल्या भ सगळ्या अंगणात पसरला होता. म्हटलं तुम्हालाही दाखवावं, किती सारा पारिजातचा हा रोज सकाळ सकाळी सडा पडतो आणि पाऊस पडत असल्यामुळं भरगच्च फुलं येतात. आणि गेटच्या बाहेर सुद्धा बघा हा तितकाच सडा पडलाय. चहा पिऊन झाला आणि म्हटलं चला हे झाड हलवलं ना आणखीन पण झाडावर अडकलेली बरीचशी फुलं खाली पडत असतात आणि खूप मस्त वाटतं असं झाड हलवलं आणि अंगावरती फुलं पडली की. आणि बघा एक फांदी हलवली होती तरी पण बघा दुसऱ्या फांदीवरती आणखीन किती सारी पारिजातची ही फुलं अडकलेली आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या सगळ्या कुंडीतल्या गुलाबांना, त्याचबरोबर हा भिंतीत जो आपला गुलाब आहे ना त्यालासुद्धा आज चार ते पाच चॉकलेटी रंगाची ही फुलं आलेली होती, तर म्हटलं तीही दाखवावीत. सकाळ सकाळी असा बागेतून फेरफटका मारला ना मग दिवसही चांगला जातो आणि आपल्या झाडांना काही कमी जास्त आहे का, म्हणजे पाण्याची गरज आहे का किंवा आळी वगैरे आहे का, मवा लागलाय का, या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचं निरीक्षणसुद्धा करून होतं. त्यात आज पिवळ्या गुलाबाला सुद्धा खूप सुंदर असं फुल आलं होतं. नेहमीच आपल्या बागेतल्या सगळ्याच झाडांना खूप सुंदर सुंदर फुलं आलेले असतात. तुम्ही जर DailyVlog माझे बघत असाल ना तुम्हाला माहितीच आहे. आणि पाऊस पडत असला ना या पाच पाकळ्याच्या गोकर्णाला सुद्धा खूप फुलं येतात. घरात आले आणि बघा गणपती बाप्पा गेले, त्यामुळं त्यांची जी काही आरतीची ताटं वगैरे अशा वस्तू होत्या त्या मंदिरापुढे एक एक आणून ठेवलेल्या तशाच होत्या, तेही दाखवलं. आणि आता बघा देवपूजा झाल्यानंतर आणि मंदिरापुढचं सगळं आवरल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवलं. हा पसारा आवरण्यासाठी जवळजवळ पाऊण तास गेला. जसं की मोबाईलच्या कॅमेऱ्यात तुम्हाला एका मिनिटात मी सुरुवातीचा पसारा आणि नंतर जे काही आवरून झालं तर दाखवलं होतं, तसंच जर एका मिनिटात हात फिरवला आणि क्लीन झाला असतं तर किती बरं झालं असतं ना. बघा त्यानंतर ही सगळी जी तांब्या पितळेची भांडी होती ना तीसुद्धा हातोहात मस्त अशी घासून घेतली. बऱ्याच वेळेस मी ते घंगाळ आहे ना घासत नाही, कारण तीन चार दिवसानंतर परत त्याची आहे तशी स्थिती होते आणि रोज रोज पितांबरीनं ते जर घासत बसलं ना आपले हातसुद्धा खराब होतात, म्हणून मी आहे असं फक्त साबणने त्याला घासून ठेवत असते.
आज सकाळी स्वयंपाकाची एवढी काय माझ्या पाठीमागं गडबड नव्हती, कारण कृष्णा तर अकरा साडे अकराला जाणार होती आणि दिदो सव्वा बाराला महागारी येणार आहे. त्यामुळे म्हटलं चला दहा साडेदहा वाजेपर्यंत सगळी घरातली स्वच्छता करून घेऊया आणि नंतरच स्वयंपाक करून घेऊया. जिथं आपले गणपती बाप्पा बसवले होते ना तिथला सगळा पोर्शन आवरून पुसून घेतला. बरीचशी धूळ वगैरे बसलेली होती खिडक्यांमध्ये, तर म्हणजे रोजच ह्या खिडक्या उघड्या असतात हॉलच्या, त्यामुळे भरपूर धूळ येत असते. रोजच्या रोज स्वच्छ तर करावंच लागतं. जितकं आपलं घर स्वच्छ नीटनेटकं आपण ठेवतो ना तेवढंच आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा भेटत असते आणि पुढची कामं करण्यासाठी छान असं उत्साह वाढत असतो. त्याच्यासाठी घरातला एक एक कोपरा हळूहळू स्वच्छ करून घेतला ना मग काम झाल्यानंतर आपल्यालाही घरात बसण्यासाठी निवांत फ्रेश वाटत असतं. तशी आजच्या दिवसात ना साडे अकरा वाजेपर्यंत भरपूर कामं झाली. व्हिडिओमध्ये तुम्ही बघायलाच पुढे जाऊन. सगळं घरातलं झाडून झटकून वगैरे झाल्यानंतर इथं झाडून घ्यायला लागले होते आणि म्हटलं चला या सायकलमध्ये ज्या कुंड्या ठेवल्यात ना आपल्या त्याच्यात मनी प्लांट लावला एकामध्ये, एकामध्ये टँगल हार्ट आणि फर्न असं झाड आहे आणि एकामध्ये ते आळूच्या पानासारखं, आता मला त्याचं नाव आठवत नाही ते आहे, त्याला पण छान वेल आलाय. पण म्हटलं एक दोन पानं त्या मनी प्लांटची अशी पिवळी पडलेली दिसली तर मनी प्लांटची अशी पानं थोडीशी कुरतडलेली पिवळी वगैरे दिसली तर लगेच काढून घ्यायची असतात. त्यानंतर आपल्या सोप्याच्या दोन्ही साईड साईडला जे काचेचे आहेत ना त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. आणि या चप्पलच्या स्टँडवर पण दोन तीन दिवस झालं लक्ष दिलं नव्हतं. आपल्या लड्डूला आणि चिंगीला कधी कधी इथं दुधाची वाटी ठेवलेली असती, त्यामुळे थोडंसं इथं सांडलं होतं. मग ते म्हटलं चला इथं कधी कधी मी चहा पीत निवांत बसत असते किंवा कुठल्या वस्तू जर मला वाळत वगैरे घालायच्या असतील, ऊन नसतं पण काही सावलीला वाळवणाऱ्या वस्तू तर त्यासुद्धा मी तिथं वाळत घालत असते. त्यामुळं ते चप्पलच्या स्टँडवरचा पोर्शनसुद्धा छान असा स्वच्छ करून घेतला. आज काम करताना असं झालं होतं, रुकना मना है अशी काहीशी माझी परिस्थिती होती. चला म्हटलं आज थांबायला बसायला नाही भेटलं तरी चालेल, पण घर स्वच्छ होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर एवढं सगळं आवरावर करत कृष्णाचा शाळेचा टायमिंग झाला आणि आज फक्त सगळेच म्हणाले होते हलकं काहीतरी कर म्हणून राईसच फक्त बनवणार आहे. आणि राईस बनवण्यामागचं कारण म्हणजे फराळाचे खूप सारे पदार्थ आहेत खाण्यासाठी, फळं आहेत भरपूर खाण्यासाठी. मग स्वयंपाक ढीगभर करत बसलो तर ती फळं वगैरे सगळी वेस्टच जाणार, त्यात केळीही पिकली होती. त्यामुळं म्हटलं आज फक्त राईसच बनवूया, म्हणजे ती फळं आणि फराळाचं थोडं थोडं संपलं जाईल. तसं तर फराळातले माझे जे काही आयटम बनवले होते त्यातले दोन तीन आयटम तर संपलेले आहेत, पण फळं आहेत अजून, तर ती थोडीफार संपतील हा उद्देश होता. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याची पेस्ट बनवून घेतली आणि अगोदर चार चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा कट करून छान असा भाजून घेतला होता. त्यानंतर ह्याच्यामध्ये तीन टमाटर असे मोठ्या साईजमध्ये कट करून टाकलेले आहेत, ते सुद्धा तीन मिनिटासाठी छान परतून घेणार आहे. खरं तर ह्याला TomatoRice म्हटलं तरी काहीच हरकत नाही. माझ्या घरात, अ, मसाला भात म्हणा किंवा या टोमॅटो राईसमध्ये ना असे मोठे मोठे टोमॅटो फार आवडतात.
टोमॅटो आणि कांदा छान असा परतला की त्याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची जी पेस्ट बनवली होती ना ती टाकून घेतली. आणि खरं सांगायचं म्हणजे तेलात अगोदर जिरे आणि मोहरीसुद्धा टाकली होती बरं का. आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं मस्त अशी टाकून घेतली आणि चार ते पाच हिरवी मिरची टाकून घेतली आणि हे सगळं मस्त परतून घेतलं. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा ह हळद आणि चिमूटभर हिंग आणि कच्च्या गरम मसाल्याची जी मी नेहमी पूड करून ठेवलेली असते ना ती सगळी पूड टाकली आणि एक मिनिटासाठी हे सगळं छान असं परतून घेतलं. दुसरीकडे एका पातेल्यामध्ये हा अख्खावाला तांदूळ आणि मूठभर रात्रभर भिजवलेला वाटाणा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि ते सुद्धा या सगळ्या मिश्रणामध्ये टाकलं. एक मिनिटासाठी परतलं आणि याच्यामध्ये सव्वा तांब्या इतपत पाणी मी ओतून घेतले. पाणी हे थंडच आहे, गरम वगैरे पाणी ओतायचं नाही, कारण मग तांदूळाचे ना तुकडे पडले जातात. आता मस्त पंधरा ते वीस मिनटं हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा TomatoRice आपला शिजतोय तोपर्यंत समोर जी पिशवी दिसतीये ना तर त्या पिशवीमध्ये सीताफळं आहेत. आणि काल ना माझा मोठा भाऊ आलता तर येताना शेतातली ही सीताफळं घेऊन आलता. त्यातली काही सीताफळं कच्ची होती आणि काही पिकलेली होती. तर म्हटलं चला काढून ठेवूयात, म्हणजे पिकलेली समोर असली की खाल्ली जातील. गौराईसाठी आणलेली फळं आणि त्यात आणखीन ही सीताफळं, त्यामुळंच हा आज TomatoRice बनवायचा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर मला स्वच्छतेचं भरपूर असं कामसुद्धा होतं. तर म्हटलं चला मस्त हेल्दी बऱ्याच वस वस्तू घालून छान असा हा TomatoRice म्हणा किंवा मसाला राईस म्हणा हा बनवून घेतला. आणि बघा ही शेतातली र किती सुंदर अशी रसाळ सीताफळं आहेत आणि खायला तर अगदीच खूप गोड आहेत. तोपर्यंत इकडं आपल्या राईसला सुद्धा छान उकळी आली होती. आणि आता बघा जवळजवळ दहा पस्तीस झालेत आणि आता मला दुसरी दोन कामं आहेत, ती म्हणजे ज्वारीचं दळण करायचं आहे. तर म्हटलं चला ही ज्वारी थोडीशी उन्हात घालूया, आज खूपच कडकडीत असं ऊन पडलं होतं. त्याचबरोबर मला मकेचं सुद्धा दळण करायचं आहे, त्यामुळं आपली जी स्लॅबवरती जी धान्याची पेटी आहे त्याच्यामध्ये मका ठेवली. तुम्हाला पण अशी मकेची भाकरी आवडते का खायला हे कमेंट करून सांगा. म्हणजे का विचारते, बऱ्याच जणांच्या घरी ना ज्वारीची भाकरी जरी नसली आवडत तर काही जणांच्या घरी मकेची किंवा बाजरीची भाकरी मात्र आवडीनं खातात. त्यामुळं मला नक्की सांगा की ज्वारी, बाजरी की मका या तिन्हीपैकी तुमच्या घरी कोणती भाकरी जास्त आवडीनं खाल्ली जाते. तुम्हाला व्हिडिओत समोर दिसतच असेल इतकं भयंकर आज ऊन पडलं होतं. आणि हे ऊन पडल्यानंतर संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान इतका धो धो दोन तास पाऊस आला की विचारायलाच नको. आठ दिवस झालं बरीच त्याने उघडीक दिली होती, त्यामुळे असं वाटत होतं या दोन तीन दिवसात थोडंसं हंतरून पांघरून म्हणजे दसऱ्याची साफसफाई करावी आणि हंतरून पांघरून आहेत ते थोडेसे धुवून घ्यावेत. पण नंतर सहाला आलेला पाऊस बघून ते काही धाडस झालं नाही, कारण हंतरून पांघरून सुकण्यासाठी भरपूर कडक असं ऊन लागतं आणि ती पण भरपूर सकाळ सकाळी धुवावी लागतात, मग छान कडकडीत वाळतात ती.
आणि बघा खाली आले मका घेऊन आणि बघते तर काय सुंदर असं पिवळ्या रंगाचं फुलपाखरू आपल्या बागेत फिरत होतं. अशी बऱ्याच सुंदर सुंदर रंगाची फुलपाखरं नेहमीच आपल्या बागेत फिरत असतात. त्यानंतर बघा जे सकाळी व्हिडिओत तुम्हाला हे जास्वंदाचं फुल दाखवलं होतं ना, त्यातलं एक उमललं नव्हतं. हे फूल काय तोडण्याचा मला आज मोह आवरला नाही. म्हटलं चला याला स्वामीच्या चरणाजवळ नेऊन पोचवूयात. खरं तर त्याच्या नशिबात असेल स्वामींच्या चरणाजवळ जायचं, त्यामुळं त्यानं माझं लक्ष वेधून घेतलं.
घरात
या फुलाला घेऊन जाईपर्यंत माझं लक्ष ह्या फक्त फुलाकडं होतं. अगदी व्हिडिओत तुम्हाला दिसतंय ना, त्याच्यापेक्षा सुद्धा हे सुंदर गुलाबी रंगाचं फूल आहे. म्हणजे याच्या सुंदरतेचं वर्णनच करता येत नाही, इतकंच ते सुंदर आपल्या या गुलाबी रंगाच्या जास्वंदाचं फूल आहे. आणि बघा इथं जेव्हा हे फूल ठेवलं ना, इतकं सुंदर दिसत होतं ना, दिवसभर घरातून येता जाता फक्त आणि फक्त या स्वामींच्या फोटोकड आणि त्या फुलाकडंच लक्ष जात होतं. हे फूल आणखीनच दिवसभर स्वामींकडलं लक्ष वेधून घेत होतं. सगळी कामं करेपर्यंत हा बघा मस्त असा TomatoRice आपला शिजून तयार आहे. कृष्णाची शाळेत जाण्याची वेळही झाली आणि वेळेत हा TomatoRice तयारही झाला. आज चौघांच्या पण जेवणासाठी हा फक्त TomatoRice असल्यामुळं भरपूर असा बनवून घेतला होता आणि खूप मस्तही झाला होता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि बघा गौराईच्या अगोदर मंडई आणली होती आणि गौराईला नैवेद्यासाठी शेपूची भाजी लागते म्हणून आणली होती. तर भाजी धुवून मस्त अशी चिरून ठेवली होती, त्यामुळं त्या भाजीला पाणी सुटलं होतं. असं काही हातून वस्तू खराब झाल्या ना फार वाईट वाटतं. आणि मोठ्या भावाने काही दिवसापूर्वी स्वीट कॉर्नची कणसं आणली होती. हा डब्बा भरून ती मी सोलून ठेवली होती, पण अगदी छोटी वाटी माझ्या हातून त्यातली वाया गेली. कधी कधीच वाया जातं, जास्त करून माझा प्रयत्न असतो की वाया जाऊ द्यायच्या नाहीत कुठल्या गोष्टी, म्हणून हे युनिफॉर्मला इस्त्री करायचं चाललं होतं आणि लड्डू तिनं केलेल्या कपड्यांची इस्त्री पूर्ण मोडत होता.
इथं आता कृष्णाचं.
आजचा व्लॉग इथपर्यंतच तुमच्यासोबत शेअर करते. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.